नमस्कार म्हणजे माझ्या नोट परत एकदा तुमच्या सगळ्यांना स्वागत आहे. आज नवीन मामी काहीतरी बनवतात, आता बघूया आपण. आज नवीन काय आयटम मामी?
मामी नवीन काय करते?
आम्ही नवीन काय पोह्यांचा चिवडो.
अरे
सगळे युट्यूबची कृपा, एक एक बघायचं आणि करायचं. हे काय पातळ पोहे आहेत आणि मनुके आहेत.
पातळ पोहे म्हणजे तेच ना सफेदवाले
हा, चिवड्याचे पोहे वेगळे येतात, पातळ पोहे हे.
असं
अजून पण एक असतात नायरन पोहे, ते एकदम असे ह्याच्यासारखे दिसतात, पातळ ह्याच्यापेक्षा असतात ते. ते आता हे आपण असे भाजून घेऊया, म्हणजे थोडे गरम करून घेऊया. पहिल्यांदा ट्राय करतोय, <laughs> बघूया कसं.
होतली बरी होतली.
पोहे आपले बघा गरम झालेले आहेत.
वास बरो इलो पण त्याचो तडको मारून ह्या करतले त्याच्यात.
हा, तर आम्ही दाखवते काय काय लागतं आता. हे आपले पातळ पोहे आहेत, मनुके, काजूगर, शेंगदाणे, डाळ असं फुटाण्याची, खोबरा, कढीपत्तो, मिरची कापू चिरवली आहे सारले कापू.
पहिला का तेल?
हम्म तेल तापत ठेवलंय. कढई झाली आहे थोडी मोठी, होई होती लहान, तर ते बारकीकडे आधीच काय ते तळलेला तेल आहे. कढीपत्ता शेवटात ठेवूया, मिरची शेवटात. आणि आपण हे मनुके, शेंगदाणे, काजूगर, खोबरा, डाळ, मिरची हे सगळं तळून घेऊया आणि नंतर मध्ये मसाला करूया आणि मग त्याच्यात मिक्स करायचा. झालं चिवडं. तेल जरा तापा. चिवड्याचे पोहे वेगळे येतं ते. मग आपण पहिल्यांदा माहिती नव्हतं, मी एकदा केलेलं आहे. आपले नॉर्मली आपण ह्याचे पोह्याचे चिव कांदे पोहे करतो ना, त्या चिवड्याचंच केलेलं आहे. पोह्याचं चिवडं केलेलं आहे, पण मस्त झालेलं. मी ते काय केलेलं आहे, त्याला टाकून तळून काढलेलं आहे. तेव्हा मला माहिती नव्हतं कसं करतो पण. हम्म, आता आपण हे शेंगदाणे आणि तळून घेऊया. यंदा ट्राय करायचा, पुढच्या वर्षी सरळ करायचा. ते काढून घेऊया.
मेरी गोल्ड चेन अलमारी में. कलेक्शन आणि Vijay electric scooters co powered by Colgate Storm.
ते लगेच फुगतं.
And investor education and awareness. काय होईल? तुमच्या रेप्युटेशनचं काय?
हे काय जास्त भाजूक नको, कारण आधीच ती भाजलेली असतात.
थोडस कलर यावच्या वाटे फक्त.
हम्म. काजू शेवटाक मिरची टाकू होय, कारण काय होता सगळ्या नाही तर बिया येतात त्याच्यात. एका होय होतं झारो वेगळं जरा.
म्हणजे लास्टाक मिरची टाकली तर बरी.
हम्म ते लास्टात टाकले ना तर बिया जातात ना त्याच्यात तेलात.
हा.
म्हणून मी तेल पण थोडासाच टाकलेलं आहे आणि थोड्याच तेलात तळून काढलंय सगळं असं. त्याच्यात साखर, काळा मीठ, आपला साधा मीठ, धनेपूड, जिरेपूड, हळद आणि बडीशेप. तर ह्यात आपण काय करूया, सगळ्या मिक्सरात लावून घेऊया. आता आपला मसाला वाटून झालेला हा बघा. ह्यात आपण काय करूया, या पोह्यात मिक्स करूया. सगळे काजूगर, डाळ, शेंगदाणे, खोबरं आपण तळून घेतला तर टाकूया त्याच्यात. टोप घेते नाही तर हे आता व्यवस्थित असं ढवळून घेऊ होय.
तर मंडळी, मामीन केलेलो प्लॅन सक्सेस झालेलो हा.
ह्या बघून जाऊ झालं.
तर मंडळी आपलं चिवडो रेडी झालेलो हा. ओमकार ये ये ये,
मार्केट चोपडे जायचं पुढे.
टेस्ट एक नंबर आहे ना.
एक नंबर
मामी तुका ह्या चालू करूक बरा मग.
पुढच्या वर्षी
होममेड चिवडा
चिवडा फरसाण.
पुढच्या वर्षी आपलं फराळ मार्केटात.
म्हणजे ह्याच्यात बाजारात जसं भेटतं ना तशी सेम.
मंडळी गृह उद्योग चिवडा.
होय, बाजारात बाजारात जशी सेम टेस्ट असतात तशी या का.
मंडई चिवडा.
अरे टेस्ट करतो सांग ये.
बघ बघ ये इथं, हे बघ ये. हे बघ कसं लागलं.
डोळा टाकू नको ये.
बघ बघ बाय.
उठ उठ उठ.
मध्यरात्र झाली आहे.
याची आता मध्यरात्र झाली आहे. धर
साडे नऊ वाजले गे.
तुला मस्त पैकी काजू
घे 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 घे
घे आता.
जरा देते.
बस ते.
धर.
या इकडे.
अरे नाही, माझी मध्यरात्रीचे टायमिंग तो आ.
बस ये.
कसं झालं?
हा
खाऊन घ्या आधी.
खाऊन बघ, खाऊन बघ.
ताजा ना
हम्म धर. सगळ्यांना व्हायचा प्रसाद देते.
मस्त मामा,
माका वाईट दे, वाईट दे जरा थोडं,
हा तू खा.
बरं झालं.
एकदम थोडं
अरे
मस्त होतं.
थोडं थोडं थोडं. ऑन घ्या.
एक नंबर.
मराठी येते. जबराटच
बरं ना?
हम्म.
तू बघ मिलिंद.
धर. हम्म.
जबराट
टेस्ट एक नंबर आहे.
कुरकुरीत पण भारी आहे ना.
जबराट झालं, भारीच भारी
आता मी बघते मिरची
शंभर पैकी दोनशे.
दोनशे
भारी झालं ना.
जबरदस्त.
तो सुद्धा पातळ वाटता म्हणजे भारी वाटता.
हम्म.
हे बघा जवळ ना बघा,
आणि शेवटी कसं असतं, आपण घरात करतो तर घरातला तर घरातला खावा करा. कसं झालं तर सांगा.
मस्तच.